नमस्कार. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे विदर्भ राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. आज एक सप्टेंबर विदर्भातील नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने अतिदक्षतेचा इशारा दिला आहे, कारण या जिल्ह्यात रेड अलर्ट दिला आहे. विदर्भासह मराठवाड्यातून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट असून उर्वरित राज्यात विजांसह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पाहूयात की आज कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, सविस्तर डिटेल अपडेट. त्यामुळे आपल्या हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुसळधार पावसाचा इशारा आणि रेड अलर्ट नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट नांदेड, अमरावती, वर्धा, गडचिरोली जोरदार पावसाचा इशारा आणि येलो अलर्ट रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, परभणी, हिंगोली, अकोला आणि विजांसह वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा धुळे, जळगाव, नाशिक, नगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.